कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
हर्णे बंदरातील मच्छीमारी नौकांसाठी वादळी वाऱ्यात आश्रयस्थान असलेली आंजर्ला खाडीतील गाळ उपशाला अखेर सुरुवात झाली असून मे अखेर मोठ्या प्रमाणात गाळ उपसा झाला तर यंदा पावसाळी मोसमात नौका खाडीत आणताना होणारी दमछाक कमी होण्याची शक्यता मच्छीमार व्यक्त करत आहेत. दापोली तालुक्यातील आंजर्ले खाडीत एकेकाळी मोठी गलबते येत असत. मेंगलोरवरून घराची कौले घेऊन येथे मोठी गलबते आली आहेत. कौलांचे मोठे व्यापारी येथील आंजर्ले पंचक्रोशीतील डायाभाई नावाचे व्यापारी प्रसिद्ध होते. तर अशाच मोठ्या गलबतातून येथील हापूस आंबा मुंबईला पाठवला जात होता. मात्र सध्या हीच आंजर्ला खाडी गाळाने पूर्ण भरली असून छोट्या होड्यासुद्धा खाडीत आणताना कुशल मच्छीमारांची दमछाक होत आहे. हर्णेतील मच्छीमार पावसाळी बंदी कालावधीत आंजर्ले खाडीतच आपल्या नौका साकारतात. वादळी वातावरणात तर सुरक्षित आणि जवळचे ठिकाण म्हणून आंजर्ले खाडीतच बोटी आणल्या जातात. मात्र खाडीपात्र पूर्ण अरुंद झाले असल्यामुळे भरतीच्या वेळेपर्यंत बोटी आत आणण्यासाठी थांबावे लागते. नैसर्गिक आपत्तीवेळी मात्र तातडीने नौका खाडीत जाणे आवश्यक असते. अशा वेळी मच्छीमारांना जीव धोक्यात घालून नौका सुरक्षित आणाव्याच लागतात. अशाच प्रसंगी खाडीत दोन नौकांना जलसमाधी मिळाल्याच्या घटना देखील घडल्यात. या पार्श्वभूमीवर गेल्या अनेक वर्षांच्या खाडीतील गाळ उपशाच्या मागणीला अधिक जोर आला होता. दरम्यान नामदार yogesh kadam यांनी मच्छीमारांच्या गाळ उपशाच्या प्रस्तावाला ग्रीन सिग्नल मिळण्यासाठी प्रयत्न केले. त्यानुसार आंजर्ले खाडीपात्र कायम खोल राहण्यासाठी आंजर्ले खाडी किनारी ग्रोयांस पद्धतीचा बंधारा आणि खाडीतील गाळ उपशासाठी आर्थिक मंजुरी मिळाली असून वर्षभरापूर्वी बंधाऱ्याचे काम सुरू झाले आहे. त्यानंतर आता दोन दिवसांपासून खाडीत ड्रेझर दाखल झाला असून खाडीतील गाळ उपशाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे मच्छीमारांनी समाधान व्यक्त केले असून हा गाळ उपसा लवकरच पूर्ण झाला तर यंदाच्या पावसाळी मोसमात नौका आणताना होणारा धोका बराच कमी होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. त्यामुळे येथील मच्छीमार या गाळ उपशाच्या प्रगतीकडे लक्ष लावून बसले आहेत.